नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. कापूस उत्पादकांची चिंता वाढवणारा आणखी एक निर्णय केंद्र सरकारनं आज घेतलाय. सरकारनं कापूस आयातीवरचं अकरा टक्के आयात शुल्क तीस सप्टेंबरपर्यंत काढलं होतं, त्याला आता तीन महिन्यांची मुदतवाढ देण्यात आली. म्हणजेच एकतीस डिसेंबरपर्यंत आयात होणाऱ्या कापसावर कोणत्याही प्रकारचं आयात शुल्क लागू होणार नाही. आता ऑक्टोबर ते डिसेंबर या तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये देशातला कापूस देखील बाजारामध्ये विक्रीसाठी येणार आहे. आणि विशेष म्हणजे अमेरिका, ब्राझील, आफ्रिका तसेच ऑस्ट्रेलियामध्ये कापसाची उपलब्धता आहे आणि त्यांच्या कापसाचे भाव देखील कमीच आहे. त्यामुळे ऑक्टोबर ते डिसेंबर या काळामध्ये पंधरा ते वीस लाख गाठी कापूस देशात येण्याची शक्यता आहे. म्हणजेच कापसाची आयात दुप्पट होणार आहे आणि दुसरीकडे देशातल्या शेतकऱ्यांचा देखील कापूस बाजारात विक्रीसाठी येणार आहे. यामुळे साहजिकच देशातल्या कापूस बाजारावरचा दबाव आणखीन वाढणार आहे. कापूस उत्पादकांना यंदा या दुहेरी संकटाचा सामना करावा लागणार आहे. आता आपण सगळ्यांनी याआधी माहिती घेतली होती की अठरा ऑगस्ट रोजी सरकारनं एक निर्णय घेतला होता. एकोणीस ऑगस्ट ते तीस सप्टेंबर म्हणजे या त्रेचाळीस दिवसांसाठी जो काही कापूस देशामध्ये आयात होईल त्यावरचं अकरा टक्के आयात शुल्क काढण्यात आलं होतं. म्हणजे त्रेचाळीस दिवसांसाठी कापसाची आयात शुल्कमुक्त करण्यात आली होती. आपण जर समजा आयातीचं एकूणच जर आलेख बघितला किंवा आपण जर आयातीचं जी काही प्रक्रिया बघितली तर असं दिसत होतं की ब्राझील, ऑस्ट्रेलिया, आफ्रिका, अमेरिका या देशामधून जर समजा आपल्याला कापूस आयात करायचा असेल तर त्यासाठी किमान चाळीस ते बेचाळीस दिवस लागतात. म्हणजे तुम्हाला एकतर आयातीचे सौदे करण्यासाठी काही दिवस लागतील आणि त्यापुढची प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी किमान चाळीस दिवस लागतील. त्यामुळे तीस सप्टेंबरपर्यंत कापसाची आयात खूपच कमी होईल असं सांगितलं जात होतं. म्हणजे भारताच्या जवळपास जे काही समजा कोलंबो आहे किंवा म्यानमार आहे किंवा सिंगापूर आहे या ठिकाणी ज्या काही व्यापाऱ्यांनी किंवा कंपन्यांनी कापूस ठेवला त्यांचाच कापूस बाजारात येईल. त्यापेक्षा जास्त कापूस देशामध्ये या का तीस सप्टेंबरपर्यंत येण्याची शक्यता खूपच कमी होती. परंतु आता सरकारनं एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. म्हणजे एकतीस डिसेंबरपर्यंत आयात होणाऱ्या कापसावर कोणत्याही प्रकारचं आयात शुल्क लागणार नाही. त्यामुळे होणार असं की या कालावधीमध्ये कापसाची आयात मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आता जरी समजा आयातीसाठी सौदे झाले तरी प्रत्यक्षात हा कापूस देशात येईल तो ऑक्टोबरपासून, कारण आयातीची प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी आपल्याला किमान चाळीस ते बेचाळीस दिवस लागतात. आता ऑक्टोबरचा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ऑक्टोबरपासून देशात देखील नवा हंगाम सुरू होतो. ऑक्टोबरमध्ये मोठ्या प्रमाणात कापसाची आयात सुरू व्हायला लागते. नोव्हेंबरमध्ये कापसाची आवक ही शिगेला पोहोचलेली असते. मग तसं पाहिलं तर ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीमध्ये देशातल्या मोठ्या प्रमाणात शेतकरी कापसाची विक्री करत असतात, कारण जे काही अल्पभूधारक किंवा लहान शेतकरी आहे त्यांना आपला कापूस विकावाच लागतो. त्यामुळं कापसाची विक्री ही या तीन महिन्यांमध्येच मोठ्या प्रमाणात होत असते. परंतु नेमकं याच तीन महिन्यांमध्ये आता कापसाची आयात वाढणार आहे. उद्योगातील जाणकारांनी सांगितलं की ऑक्टोबर ते डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये कापसाची आयात यंदा दुप्पट होणार आहे. गेल्या वर्षी या तीन महिन्यांमध्ये दहा लाख गाठी कापूस आयात झाला होता. यंदा ही आयात पंधरा ते वीस लाख गाठ्यांच्या दरम्यान पोहोचू शकते. म्हणजेच देशातल्या बाजारात एकाच वेळी एकतर आपला कापसाची विक्री, शेतकऱ्यांच्या कापसाची विक्री आणि दुसऱ्या बाजूला वाढता कापूस आयातीचा लोंढा या दोन्हींचा दबाव येणार आहे. त्यामुळे साहजिकच देशातल्या कापूस बाजारावर याचा दबाव येणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे कापूस उत्पादकांची चिंता आणखीनच वाढण्याची शक्यता आहे.
याआधी आपण बघितलं होतं की तीस सप्टेंबरपर्यंत कापसाची आयात कमी होऊ शकते. म्हणजे जो काही अंदाज लावला जात होता, आपल्याला माहिती आहे की तीस सप्टेंबरला आपल्या कापसाचा हंगाम संपत असतो. म्हणजे एक ऑक्टोबर ते तीस सप्टेंबर असा का आपला कापसाचा हंगाम असतो. या हंगामा चालू हंगामामध्ये देशातली कापसाची आयात बेचाळीस ते त्रेचाळीस लाख गाठींवर स्थिरावेल असा अंदाज होता. परंतु आता एक ऑक्टोबर की जेव्हा आपला नवीन हंगाम सुरू होईल तेव्हापासूनच कापसाची आयात देखील वाढायला सुरुवात होणार आहे. हा दुहेरी फटका आपल्या देशातल्या शेतकऱ्यांना बसतोय. आता ऑक्टोबर ते डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये नेमकी कापसाची आयात दुप्पट का होणार आहे त्याचे महत्त्वाचे दोन कारण आहेत. पहिलं महत्त्वाचं कारण आहे की एकतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या कापसाचे भाव हे कमी आहेत. देशातल्या कापसाचे भाव आता सध्या तर शेतकऱ्यांचा कापूस बाजारात विक्रीसाठी येत नाही, परंतु जर आपण कापूस खंडीचे भाव पाहिले तर देशात पंचावन्न हजार ते छप्पन हजार रुपयांच्या दरम्यान एका खंडीचा भाव आहे. हाच कापूस आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये उद्योगांना शेहेचाळीस हजार रुपये प्रति खंडीने मिळतोय. म्हणजेच आपल्यापेक्षा किमान पंधरा ते वीस टक्के आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे भाव कमी आहेत. म्हणजेच कापसाचे भाव कमी असल्यामुळं आयात वाढणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात या कालावधीमध्ये कापसाची उपलब्धता देखील जास्त असणार आहे. ब्राझीलमध्ये कापसाची काढणी झाली आहे, त्यामुळं ब्राझीलमध्ये कापसाचा स्टॉक आहे. यंदा ब्राझीलमध्ये उत्पादन देखील वाढलेलं आहे, त्यामुळं ब्राझील कापसाची निर्यात करण्यासाठी प्रयत्न करतो. आणि विशेष म्हणजे अमेरिकेतील बा भावापेक्षा किंवा आंतरराष्ट्रीय बाजारातील भावापेक्षा ब्राझीलचा कापूस आणखीनच स्वस्त आहे, त्यामुळं चीन ब्राझीलचा कापूस जास्त घेतोय. आता भारतानं अकरा टक्के आयात शुल्क काढल्यामुळं ब्राझीलच्या कापसाची आयात मोठ्या प्रमाणात होणार आहे. आधीच म्हणजे आत्ता जो काही आपला हंगाम संपणार आहे किंवा जो काही चालू हंगाम आहे ऑक्टोबर ते सप्टेंबर, या हंगामात देखील ब्राझीलमधून होणारी कापसाची आयात मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि ही आयात अशीच वाढणार आहे. दुसरीकडं अमेरिकेचा कापसाचा हंगाम म्हणजे कापसाची काढणी ही सप्टेंबर महिन्यापासून चालू होते, म्हणजेच अमेरिकेचा कापूस देखील उपलब्ध होणार आहे. तसंच आफ्रिकेमध्ये देखील कापस कापूस आहे, ऑस्ट्रेलियामध्ये देखील कापूस आहे. म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आयात करायची म्हटलं तर कापसाची कमी नाही. आंतरराष्ट्रीय बाजारातील कमी भाव आणि दुसरीकडं कापसाची उपलब्धता या कारणामुळं ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीमध्ये कापसाची आयात विक्रमी पातळीवर पोहोचण्याची शक्यता आहे. आता उद्योगांचं जर दुसरीकडे आपण बघितलं तर उद्योगांचं देखील म्हणणं आहे की एकतर अमेरिकेने जे काही पन्नास टक्के आयात शुल्क लावलं होतं त्यातून दिलासा मिळण्यासाठी कापड उद्योगांना आंतरराष्ट्रीय भावानं कापूस मिळणं गरजेचं होतं. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अमेरिकेचं मार्केट आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, परंतु अमेरिकेच्या मार्केटमध्ये चीन, व्हिएतनाम, बांगलादेश आणि पाकिस्तान यांच्यावरचं आयात शुल्क कमी आहे, त्यामुळं आपली कापड निर्यात कमी होऊ शकते, कारण आपले भाव जास्त होतील, कारण आपल्यावर पन्नास टक्के आयात शुल्क आहे. हे वरचा वीस ते तीस टक्क्यांचा फरक कमी करण्यासाठी सरकारनं आयात शुल्क कमी करणं महत्त्वाचं होतं. सरकारनं तीस सप्टेंबरपर्यंतचं आयात शुल्क काढलं होतं, परंतु उद्योगांनी मागणी केली होती की तीस सप्टेंबरपर्यंत म्हणजे यात बेचाळीस ते त्रेचाळीस दिवसांमध्ये आयात करणं शक्य नाही आहे, कारण आयातीचे सौदे करण्यासाठी काही दिवस लागतील आणि त्यानंतर चाळीस ते बेचाळीस दिवस प्रत्यक्ष कापूस दाखल व्हायला लागतील. त्यामुळं सरकारनं किमान या वर्षाच्या शेवटपर्यंत म्हणजेच एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ द्यावी अशी मागणी केली होती.
आता सरकारनं त्यांची मागणी मान्य केली आणि एकतीस डिसेंबरपर्यंत कापूस आयातीवरचं शुल्क काढलेलं आहे. शेतकऱ्यांची नाराजी कमी व्हावी किंवा शेतकऱ्यांचा रोष वाढू नये यासाठी केवळ तीस सप्टेंबरपर्यंत हे आयात शुल्क काढलं आणि त्यानंतर दहाच दिवसांच्या आतमध्ये सरकारनं पुन्हा याला मुदतवाढ दिली आहे. म्हणजेच एकतर निर्णय असा घ्यायचा आहे की शेतकऱ्यांना दाखवायचं की तुमच्यावर याचा कुठलाही परिणाम होणार नाही, कारण जेव्हा तुमचा कापूस बाजारात येईल तोपर्यंतच ही मुदतवाढ असणार आहे. तुमचा कापूस बाजारात आल्यानंतर कापसावरचं पुन्हा आयात शुल्क लागू होईल. परंतु आता सरकारनं हे आयात शुल्क जे काढलंय त्याला पुन्हा तीन महिन्यांची मुदतवाढ दिली आहे आणि त्याचा थेट फटका आपल्या कापूस उत्पादकांना बसणार आहे. नेमकं या पुढच्या टप्प्यामध्ये कापूस बाजारावर याचा कसा कसा परिणाम होत जाईल, या कालावधीमध्ये आपल्या शेतकऱ्यांकडे नेमके कोणते पर्याय आहेत याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की घेऊ. परंतु केंद्र सरकारनं हा जो काही निर्णय घेतला त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.